आज योगायोगाची गोष्ट आहे, मी दोन मिनिटं घेईन. एकोणीसशे अं, नाही, ही दोन हजारची गोष्ट असेल. दोन हजार साली माझं लग्न होणार होतं, म्हणजे झालं. आणि शलाकाने एक घर बघितलं होतं, ते तिला प्रचंड आवडलं होतं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते होते. मी ते घर बुक केलं आणि नंतर कॅन्सल करून टाकलं. <clears throat> त्याच्यानंतर तिच्यात आणि माझ्यात खूप वाद झाले की माझं स्वप्नांचं घर होतं ते आणि तू ते कॅन्सल करून टाकलंस बुकिंग, मला तेच घर घ्यायचं, म्हणून मी ते परत घर घेतलं शंभर रुपये बुकिंग देऊन. आणि त्यांचे सतत मला फोन येत होते की तुला पंधरा हजार रुपये तरी भरायला लागतील, नाहीतर तुझं बुकिंग कॅन्सल होईल, आता काय करूया. आणि या सगळ्या विवंचनेत असताना मला एक दिवस, आज आपल्यामध्ये नाही आहेत ते आप्पा, आप्पांचा मला फोन आला की तू ऑफिसला ये ताबडतोब सचिनजींना भेटायला, एक ॲड करायची आपल्याला त्याच्या ऑडिशनसाठी. म्हणून मी सचिनजींच्या ऑफिसला गेलो आणि एच पी मिल्सी इंजिन ऑइल अशी एक कंपनीची, ऑइल कंपनीची ॲड होती, त्याची लुकटेस्ट दिली, मी त्यात पास झालो. मला पंधरा हजार रुपये पाहिजे होते घराचं बुकिंग कंटिन्यू ठेवण्यासाठी. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, ॲडचं शूट संपल्याबरोबर सचिनजींनी मला पंधरा हजाराचा चेक दिला. तो चेक मी तसाच्या तसा त्या प्रोड्यूस यांना दिला, बिल्डरला दिला. म्हणजे मंगेशचं घर ज्या सचिनजींमुळे झालं, त्याच सचिनजींमुळे त्याच्या पहिल्या प्रकाशित होणाऱ्या मुक्काम पोस्ट देवाच्या घराचा ट्रेलर लॉन्च त्यांच्याच असतो. आणि ही कथा नाही, ही हा माझा स्वानुभव आहे. धन्यवाद सचिनजी, धन्यवाद.